क्रिया चालवी धुण्याच्या बाळाची आकाशाच्या फळा बांधा आर बांध, शिवा आड शिव मेघाची उदंड हा आजार हा द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा लागलाय दुनिया निहाळ त्याच्या मागे अंधार पुढे अंधार जगात डोंगरा एवढं पाप आणि दोरी एवढ्या पुण्य शिल्लक हाय दोरीच्या आधारावर डोंगर पाऊस पाऊस पाणी पाणी कालवा करशील उन्हाळ्याचा पावसाळाचा उन्हाळा पाऊस धर्माचे पीक होईल पावसा अभावी पेरणीच्या ऋतूत बदल होत जाते कोल्हापूरचं राजघराण क्षत्रिय वंशाचं हा नऊ ते नऊ सात ती भोग बरोबर वर विटंबना करशील तर मातीत फुलांच्या बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील तेवढ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील पुजारी मानकरी यांना माझा आशीर्वाद हाय सविना सोहळ्यामध्ये ूट पाडशिला तर यमपुरी पाडशे इथे तेहतीस कोटी देवांचा दरबार भरलाय कांबळ्याच्या झळेत फुलांच्या माळेत बसलो हाय पृथ्वीची घडामड करत बसलो आहे धावण्याला धावीन नवसाला पावीन ही धर्माची गादी हाय धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा पिंजऱ्यातील रागू भाषण करेल पहिला मोगरा धुकून जाईल दुसरा मोगरा मध्यम राहील तिसरा तुम्ही अश्विनी भरणी कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी सरती रोहिणी निघता मिरग कुणी कोकण बांधारी कुणी मिरवी बांधा आड बांध शिवा आड शिव रोहिणीचा तेरा जसा काय मोठ्या चतुरा साधल तो सोबते हातात भाकरे खांदावर चाबूक राहिले सडक्या आरद्रा निगदा मिरज मध्यम फाट्याचा पेरा होईल सडक्या आरद्रा निगदा करणा आलम दुनियेचा फेरा होईल पुरे घाऱ्याला बसल रोहिणीची पेरणी त्याला हक्क्याचे पुरवणी होईल देव धान्य मध्यम पिकल राजधान्य उदा त्याचे जेवर वरील खड्याच्या काठी तीन नाप ते

गोर गरीब जनता सुखी भाई आनंदात राहील महाराष्ट्र राज्यात इंद्रांचे बीज येईल लाईटी अभावे जनजीवन विस्तृत होईल सीमा प्रश्न राजकीय चर्चेत राहतील कर्नाटक राज्यात इथून पुढे मोठा धुंद झाले कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठे भगडार पडल कर्नाटक राज्यात चौथाई कोणा रोज पडल जलमय होईल पाणी भागात मोठा गोंधळ माझ अतिरेकी लोक सुटतील उसाच्या का मेंढीच्या जीवावर मेंढप्या सुखात राहते मेंढी बाईला कलम झडल मेंढी पासून एक वेगळी पैदास निर्माण होईल मेंढीचा दर एक लाखाच्या उखरात जाईल धनगराच्या बाळाला मेंढी सोन्यापेक्षा पिवळी दिसेल मेंढीच्या गळ्या फुलांच्या माळा घालशील मेंढी बाई पालखी कोण मिरवल धनगराचे बाळ मेंढी म्हणून आस्वादाला मिठी मारल साखर सम्राटांची खुर्ची गळमळत राहील साखरेचा भाव तेजे मंदीत राहील शेतकरी वर्ग रात्र दिवस सावाड कष्ट करते घर घर करते निभा करते दूध दुप्त करते दुधापासून पेरी चालवते पेरीचा मॅनेजर मलई खाईल व दूध उत्पादक करणार जाईल शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील साखराचा भाव काही दिवस उच्चांक गाठल साखरेचे पोते मोलाने विकेल मुळाचा भाव वाढत राहील रस भांडे उलंड विकेल रसाला धारण

आक्रमण करत भारतीय सैनिक छातीचे ढाव करून लढत राहते भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण करतो विजयी पताका फडकवतील तिरंगा ध्वज आनंदात व्हायल अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करते हिंदू संस्कृतीचा स्वीकार करते हिंदू धर्माला चांगले दिवस येते देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल राजकारणी नेते मंडळी या बकराची किंमत कोंबड्या जाईल बकऱ्यांची किंमत माखावर जाईल मनुष्य जंगलात आहे जंगलातील प्राणे गावात येईल वाड्या वस्त्या ऊस पडतील मेघाची वाट पहा पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल पाण्याचा चव विकत मिळेल कर्नाटक राज्यातील जनाशाला मोठे भंगार पडल तू भाग करती, मारत राती। राज नेते चा बादर पक्षे सक्षे चार हात लांब राहील ऐका बाळानो ऐका राजकारणात भगवा झेंडा डवळ्या न इतर पक्ष चिंचत राहते नोकर वर्ग समाज राहील भूमीकडे पैसे खाऊन भांडण लावतील पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही खऱ्याचे खोटे खोट्याचे खरे करतील महागाईचा भस्मा चोर वाढेल गोर गरीब माणसाचे जगणे मुश्किल होईल चीन राष्ट्र भारताच्या हद्दीत बंडखोर करेल नेपाळ हद्दीत हल्ला करेल गुंडांचं सा राज्य चालेल अतिरेकी लोक येतील मोठा घोटाळा करून जातील बॉम्बस्फोट होते भारत पाक सीमेवर रण धुमेल आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल मुस्लिम राष्ट्र जगातून होईल जगाच्या नकाशातून जाईल सेंटीमीटर कपडे घालणारा मनुष्य जन्माला येईल सुनामी होईल वादळ भूकंप याने मनुष्याची उलटा होईल कृष्णेच्या काठी नऊ लाख हजार बांगड्या फुटतील रक्ताचे पाठ वाहतील उगवता पेटल मावळता विजल अलंब दुनियेचा चौथाई कोणा ओसाड पडेल एक पुरुषाला सात बायका होतील पुरुष झाडाच्या शेंड्याला बस चढून बसतील नवऱ्याला बायको थोबाडीत मारल नदीचा माळ माळाचे नदी, मार नदी होईल नदीला कुलूप पडतील नाव बाईला सत्पन आहे जगात मोठ एक नवल होईल भाऊ बहिणी प्रेम प्रकरण चालेल लग्न कार्य होईल भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागेल काळीला फासल भावाला बहीण ओळखण झाली सासू सासऱ्याला सून ओळखण झाली जगात धर्म बुडून गेलाय सत्य फासावर गेले पापाचा घडा भरत आलाय जगात डोंगरा एवढं ताप दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिले डोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय शेषाच्या कडीवर धरती माता या दिवसाआ दिवस पाप वाढत राहील ऋषी संकट पडलं हाय इंद्र सभेच्या देवाचा धावा करशिला सूर्य काही वर्षांनी एकत्र येतील दोघांची टक्कर लागल पृथ्वी गडप होईल सांभाळून रहा पृथ्वीचा करार संपत आलेला हाय एक तारणार कळप मारणार कळप तारणार कळपातला एक हुडकून मारणार ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार कोकणातला बसवा सर हद्दीवर येईल देशातला बसव सर हद्दीवर येईल यांची टक्कर लागेल शिराचा चेंडू कागदाचा घोडा मनुष्याला पुढे लावेल मोठ लोक दारात बसतील कामगार लोक घरात दडून बसतील संप हार ताराची पाळी देशावर येईल दुनिया पेटल काळ रात्र येईल अकस्मात तारा तुटल जंगलातल्या पक्षी गावात येतील धुमाकूळ घालतील गावातील मनुष्य भयभीत होतील उगवते पेटल मावळते आनंद कोणा ओसाड पडल बैलांची किंमत बकऱ्याला येईल बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल कोंबडा मनुष्याच्या पाठी लागेल उसापासून रोगराई वाढत राहील बारा वर्षाचे बालपण खेळत राहील चोवीस वर्षाचे तरुणपण काबाड कष्ट करेल पस्तीस वर्षात नातारपण येईल मनुष्याला बुद्धी जास्त आयुष्य कमी राहील वीज बाईचा मोठा तलाटा होईल जमिनीतील संपत्ती नाश पावल स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल नागव राज्य येईल जगात मोठे नवल होईल भाऊ बहिणी प्रेम प्रकरण चालल लग्न कार्य होईल मुखात तुम्ही भगवंताचे नाव घ्या कर्म करत राहा धरती मातेवर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गोंधळ माजल शेतीसाठी खून पडतील काळे कांडे पोटाशी भरावे जतन करावे घरातली लक्ष्मी धडून बसली या रानातली लक्ष्मी पळून खेळती या बारा बाजार मांडून एक बाजार भरल बारा बाजार फिरून एक बसवा मिळल एक बाळाला विचार पडला बसव्याचे शिंगाट सोन्याचे होईल बसव राजा तालखेतून मिळवल जग दुनियेत तीन राजे आहेत पहिला मेघराजा दुसरा बसवराजा आणि तिसरा कुणबी राजा कुणब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय राजकारणात तुम्ही देवाला विसरून जाशेला मेघराजात पाप धुऊन जाईल शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्म घेतील भगवा झेंडा राज्य करल बसला झोंडा थराला बसल वस्त्रोद्योग मोठ्या अडचणीत येईल